कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती खेडमध्ये अपघात झाला आहे. मुंबईहून राजापूरकडे जात असलेल्या एका रिक्षाला आज सकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास खेडमधील भरणे जाधववाडी येथे अपघात झालाय. चालकाला झोप लागल्यामुळे रिक्षा रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. या अपघातात 3 प्रवासी जखमी झाले असून त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुप खेडचे प्रसाद गांधी व हेमंत पवार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनीच जखमींना रुग्णवाहिकेतून जवळच्या रुग्णालयात दाखल करून उपचारांची व्यवस्था केली. स्थानिक नागरिकांनी मदतीस धाव घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. जखमी प्रवाशांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे समजले आहे.